नमस्कार मित्रांनो, संगीत देव बाभळी नाटकातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शुभांगी सदावर्ते ही निर्माता सुमित म्हसळीकर सोबत 5 डिसेंबर रोजी विवाहबंधनात अडकली. अत्यंत साधेपणाने त्यांनी लग्न उरकलं होतं. दरम्यान आता लग्नानंतर त्यांनी 13 डिसेंबरला जेजुरी येथील खंडोबाचं दर्शन घेतलं. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत शुभांगीच्या पतीने म्हणजे सुमित म्हसळीकरने जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाचा व्हिडिओ शेअर केला. शुभांगी सदावर्ते आणि सुमित म्हसळीकर हे लग्नानंतर जेजुरीतील खंडोरायाच्या दर्शनाला गेले. परंपरेनुसार सुमितने शुभांगीला उचलून जेजुरी गड चढला. त्यानंतर दोघांनी खंडोरायाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी भंडाऱ्याची उधळणही केली. यावेळी शुभांगीने हिरव्या रंगाची साडी नेसली होती, तर सुमितने महरून रंगाचा कुर्ता पायजामा घातला होता. शुभांगीचं हे दुसरं लग्न आहे. तिचं पहिलं लग्न हे प्रसिद्ध संगीतकार आनंद ओकसोबत झालं होतं, पण लग्नाच्या 5 वर्षातच त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. सप्टेंबर 2025 मध्ये वेगळं होत असल्याचं त्यांनी सोशल मीडियावर जाहीर केलं. त्यानंतर काही दिवसातच शुभांगीनं सुमित सोबत दुसरं लग्न केलं. या लग्नाची मराठी मालिका विश्वामध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.